देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या या मुंबईत झोपडपट्टीत राहणाऱ्या कुटुंबांना रोजच्या जगण्यातही प्रचंड संघर्ष करावा लागतोय. मुंबईचे हार्ट ऑफ सिटी असणाऱ्या धारावीत हजारो बालकांचे बालपण हरवतंय, कारण निमुळत्या गल्ल्या आणि दाटीवाटीने चहूबाजूंनी वेढलेल्या झोपड्या यामुळे या मुलांना इथे ना कोणती बाग आहे ना मोकळ्या जागा, जिथे ही मुलं आपल्या बालपणीच्या आठवणी साठवतील. अशातच अठरा विश्व गरिबीत जगणाऱ्या इथल्या लहान मुलांचं जीवन बालमजुरीतच जातं, तर संधींच्या अभावामुळे त्यांची स्वप्नही मर्यादितच राहतात. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून आपल्या बालकांच्या उज्ज्वल भविष्याचं स्वप्न पाहणाऱ्या धारावीकर पालकांना नेमकं काय वाटतं.
माझं नाव पुष्पा यशवंत सोनावणे. धारावीत मी अ, प्रियदर्शनी हाऊसिंग सोसायटी बिल्डिंगमध्ये राहते. नाही, अजिबात जागा नाही आहे खेळायला. मुलं खेळायला जायला मा- म्हणजे खूप घाबरतात आणि बाहेर जायला जागाच नाही आहे त्यांना. आणि लगेच आरडाओरडा होतं. मुलं आली खेळायला की जाओ घर पे जाओ, नहीं खेलने का, सोने का टाइम है, ऐसा बोलते. धारावीत आता मुलं म्हणजे मग खाली येतात, पण खाली पण रिस्क असल्यामुळे आम्ही त्यांना पाठवू शकत नाही, की त्याच्याबरोबर एक माणूस लागतोच मागे. नाही, मैदान पण असं जवळ का नाही आहे. त्या घरी येईपर्यंत काळजी असते की ते सुखरूप येतील की नाही, की मध्ये काय होईल. त्याच्यासोबत आम्ही आ- अर्धा रस्त्यापर्यंत जातो त्यांना पोचवायला. भीती तर वाटतेच. आम्ही त्याच्या भीतीपोटी आम्ही खा त्याला खाली सोडतच नाही मुलांना, की काही होईल खाली आणि खालचं वातावरण बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही खाली सोडतच नाही त्याला खेळायला. धारावीतल्या म्हणजे जे पैसे भरणारे असतील, उच्च शिक्षित असतील त्यांना पॉसिबल होईल, पण ते गरीब असतील त्यांना पॉसिबल नाही होत. की मुलांना एखादं गार्डन असावं खेळायला, की जेणेकरून मुलं चांगली खेळतील त्याच्यामध्ये. मुलं खाली आली की बाजूची मुलं उभीच असतात आणि एवढे घाणेरडे शब्द बोलतात, अपशब्द बोलतात की त्याने मुलांवर पण परिणाम होतो. मुलं घरी येऊन ते शब्द वापरतात, ते आपण आपण बोलतो कसे शिकले, आणि हे कानावर प शब्द पडल्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये ते शब्द फिरत असतात.
धारावीतील प्रियदर्शनी सोसायटीत राहणाऱ्या या पुष्पा सोनवणे यांनी इथल्या लहान मुलांच्या रोजच्या संघर्षाबद्दल दुःख व्यक्त केलं, तर दुसरीकडे एका आईनं आपल्या बालकांच्या सुरक्षिततेविषयी चिंता व्यक्त केली.
मैदानं नसल्यामुळे एक तर पहिली गोष्ट आमच्या मुलांना चांगले मैदानी खेळ खेळता येत नाहीत आणि आमची मुलं जेव्हा आम्ही बाहेर पाठवतो तेव्हा ते घरी येईपर्यंत आमच्या जीवात जीव नसतो. कारण धारावीमध्ये जिकडे थोडी मैदानं होती तिकडे अतिक्रमण झालं आहे किंवा आणखीन काही झालेलं आहे.
आणि अस्वच्छता आहे आणि कोणीही धारावीच्या मुलांकडे लक्ष देत नाही. त्यांना फक्त प्रत्येकाला आपलं पडलेलं आहे. पालकांना म्हणजे तो घरी येईपर्यंत त्याचं काय होतंय, कारण तो ट्रॅव्हल करून लांब जातो, घरापासून कमीत कमी दोन तीन किलोमीटर लांब जावं लागतं. मग त्याच्या ट्रॅव्हलिंगमध्ये त्याचा काय अपघात झाला किंवा काय त्याला त्रास झाला ते आम्हाला कळ म्हणजे समोर मुलाला बघेपर्यंत चैन पडत नाही आहे. त्याच्यामुळे धारावीत हे सगळं पाहिजे आणि धारावीत हे होत नाही आहे याचं खूप वाईट वाटतं. कोर्ट ते आहे ते पण ते आमच्या धारावीकरांसाठी नाही आहे, कारण त्याच्या फियाच एवढ्या आहेत की धारावीकरांना भरणं अशक्य आहे. ते बनवले धारावीकरांसाठी पण त्याचा उपयोग धारावीकरांना अजिबात नाही आहे.
अनेक वर्षांपासून धारावीच्या नाईन्टी फीट रोडवर राहणाऱ्या जुबेदाबाई यांनी देखील आपली व्यथा मांडली.
मैं नाइन्टी फीट पे रहती हूँ. मेरा नाम जुबेदा बानो है.
के लिए।
बच्चों की खेलने की जगह नहीं है और बच्चे लोग खेलने जाते तो बच्चे लोग का एक्सीडेंट हो जाता है और आके बहुत तकलीफ है. बच्चों को खेलने के ग्राउंड नहीं है, गार्डन नहीं है. बच्चे एक एक बच्चे तो इतने एक्टिव है, उन लोग को पैसा दे के बाहर भेजना पड़ रहा है कि वो भी एक टाइम खेलने का एक महीने का डेढ़ हज़ार दो हज़ार रुपया है. गरीब लोग कहाँ से देंगे? बच्चे बहुत अच्छा खेलने वाले हैं, लेकिन क्या करेंगे, माँ बाप के पास पैसा नहीं है, खाएंगे क्या और बच्चों को खिलाएंगे क्या?
इंटेलिजेंट।
और बाहर खेलने जाते तो ये एक्सीडेंट हो जाता है और बहुत से बच्चे खराब है, गंदी गाली देते हैं, ऐसा भी तकलीफ भी है. प्लेस रख के कुछ मतलब नहीं है, वो सिर्फ बड़े लोगों के लिए है, गरीब लोगों के लिए नहीं है. और इतना पैसा है, कौन जाके गरीब बच्चा खेलेगा उसमें? इतना होता तो गरीब बच्चों के लिए एक अच्छा खेलने का ग्राउंड होना चाहिए, गा, गार्डन होना चाहिए, अच्छी स्कूल होना चाहिए, अच्छी फैसिलिटी देना चाहिए.
ये बच्चों के लिए। फसल फैसिलिटी
हमारी यही मांग रहेंगी.
धारे।
हम लोग बहुत उम्मीद करते हैं कि आने वाला वक्त हम लोग को गवर्नमेंट ये सहूलत देगा.
कोणताही विकास प्रकल्प आला की राजकीय नेते, विरोधी पक्ष आणि सामाजिक संस्था या आपला लाभ, राजकीय हेतू साध्य करण्यासाठी प्रकल्प विरोधात सरसावतात. यामुळे प्रकल्प विलंब होतो, तर दुसरीकडे धारावीसारख्या मोठ्या संख्येनं गरीब वास्तव्यास असणाऱ्या या कुटुंबांना अनेक वर्ष सुरक्षा, स्वच्छता या मूलभूत सुविधांपासून देखील वंचित राहावं लागतं. अशा वेळी त्यांच्या बालकांचं भविष्य देखील धोक्यात येतं. अशा हिताच्या प्रकल्पांना समर्थन देत अशा वेळी हे प्रकल्प पूर्ण व्हावेत यासाठी स्थानिकांनी मोठ्या संख्येनं पुढे येणं आवश्यक आहे, हेच खरं. हा विषय अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.